पंचवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस चाळीस चाळीस रुपये पूर्ण मांडा. शंभर शंभर दोनशे दोनशे अडीचशे तीनशे पाचशे सहाशे सव्वा सहा साडेसहा सात सातशे रुपये सव्वा सातशे साडेसातशे साडेसातशे बोलेच भाऊ साडेसातशे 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 आर के करा.
पाचशे टा पाचशे सातशे.
किती? दहा दहा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस वीस पंचवीस सव्वीस तीस तीस रुपये भेंडी तीस एकतीस बत्तीस तेहतीस पस्तीस पस्तीस रुपये भेंडी तीस छत्तीस सदोतीस अडतीस चाळीस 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 एक प्रदीप मांडा. दोनशे पंधरा दोनशे वीस दोनशे वीस ला कॅरेट दोनशे वीस दोनशे वीस दोनशे पंचवीस बोलाच बन बिरू दोनशे तीस दोनशे तीस दोनशे चाळीस दोनशे पन्नास दोनशे पंचावन्न दोनशे साठ सत्तर दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये मांडा. तीस रुपये एकवीस बावीस माल वीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस सदोतीस चाळीस तीन ठिकाणी गिराईक आठ एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस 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 रुपये मांडा. दोनशे अडीचशे दोनशे पन्नास दोनशे ना पंक्चरचा नको दोनशे सत्तर ऐंशी नव्वद तीनशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस तीनशे चाळीस तीनशे पन्नास तीनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे नव्वद पंच्याण्णव चारशे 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 रुपये मांडा. मुगाडे एकशे पन्नास दोनशे दोनशे पाच दहा पंधरा वीस पन्नास दोनशे पन्नास दोनशे पंचावन्न साठ पासष्ट सत्तर ऐंशी नव्वद तीनशे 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 बोलायचं कोणला तीनशे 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 भगवान मांडा. चोवीस पंचवीस रुपये आंबट पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस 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 छत्तीस छत्तीस सदोतीस सदोतीस रुपये मांडा. एकवीस तीस एकतीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास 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 यांना दे तीन तीन किलो.
रुपये किलो, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो लिंबू, बारा रुपये किलो लिंबू, तेरा रुपये किलो लिंबू, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा चौदा रुपये किलो, पंधरा रुपये किलो लिंबू भारी माले, सोळा रुपये किलो, सत्तर रुपये किलो, आठ वीस रुपये किलो, एक किलो, बावीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस चोवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो मान केदार एक मांड दहा किलो किलो, सत्तर रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एक वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये ती वेगळी असन, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, शुभ करू, वीस रुपये किलो, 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 वीस रुपये किलो सोडून देऊ. हे बघ ना, वीस रुपये किलो मांजरे कडक, अठरा रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो महाराज, एकोणीस रुपये, वीस रुपये मांजरे महाराज, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये किलो, तेहतीस रुपये किलो, तेहतीस माल, चौतीस रुपये, चौतीस रुपये मांडियाला, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एक कमी पडाय, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एकोणीस ब्राह्मणे मांडरे, सहाशे रुपये शेकडा, सातशे रुपये शेकडा, साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपये शेकडा, साडेसातशे रुपये शेकडा, हा साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपये पुदिना आहे, साडेसातशे रुपये, साडे आठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये मांडरे केदार मामा, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो कैरी, सात रुपये किलो, सात रुपये किलो कैरी, सात रुपये किलो कैरी, सात काय रे तू एक काय पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, चलन का सहा रुपये किलो, सहा रुपये गाडळकर रुपये मांजरी, तेरा, चौदा, चौदा, पंधरा, दोनच कॅरेट, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, तुला बोलायचं का?
ते तीसाची बावीस जाते, काही नाही त्याच्यात. कोणाचे त्याला दे बाबा.
पंधरा रुपये किलो, पंधरा नाही दुसरीकडे, पंधरा, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो चक्कू, सोळा रुपये किलो रेखा मावशी मारा, सोळा रुपये किलो रेखा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, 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 वीस, वीस, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, जाऊन देऊ, वीस रुपये किलो मांडरी.